अशा प्रकारे भारतातील व्याघ्र प्रकल्पाच्या नेटवर्कमध्ये या कोयना अभयारण्य आणि उद्यान या दोन राखीव जागांचा समावेश करण्यात आला आणि तिथून पुढे वाघांच्या संरक्षणाच्या प्रयत्नांसाठी राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण म्हणजेच NTCA कडून पाठिंबा मिळून निधी प्राप्त झाला होता. यांच्या प्रयत्नामधूनच 2008 मध्ये सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाची निर्मिती झाली. त्यानंतरून अलीकडे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचा राधानगरी वन्यजीव अभयारण्याकडे विस्तार करण्यात आला. एकंदरीत जर बघितलं तर मित्रांनो, या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या क्षेत्राचा विस्तार जर समोर बघितला आपण तर लक्षात येईल, उत्तरेकडील दिशेला कोयनाचं अभयारण्य आहे, दक्षिणेकडील दिशेला चांदोलीचं राष्ट्रीय उद्यान आहे आणि राधानगरीमधील अभयारण्य देखील आपल्याला बघायला भेटेल. परीक्षेला व्याघ्र प्रकल्पावरती कुठून कसा प्रश्न विचारला जाईल याचा अनुभव तुम्हाला असेलच, त्यासाठी हे पण लक्षात असू द्या मित्रांनो, राधानगरी आणि कोयना वन्यजीव अभयारण्यामध्ये असलेल्या या उद्यानाला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेले आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा. असेच ॲनिमेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.